जय जय शंकर नमामि शंकर, जय शिव शंकर नमामि शंकर, परम ईश्वरा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भूजल पालक तेज विधायक मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, मोक्षदायका श्री स्वामी समर्थ.
हॅलो,
श्री स्वामी समर्थ अजित दादा.
श्री स्वामी समर्थ, जयशंकर. बोला.
जयशंकर. हां दादा, तुमचं नाव सांगा संपूर्ण प्लीज.
अजित धोंडीराम सदामते,
अच्छा. आणि तुम्ही कुठे राहता?
तालुका मिरज, जिल्हा सांगली, मुक्काम पोस्ट माधवनगर.
बर. अच्छा.
आणि माधवनगरचा पूर्ण ऍड्रेस आहे
हम्म.
शनिवार पेठ गणपती मंदिर शेजारी वैद्यवाडा.
बर.
आणि वैद्यवाडा हा शंकर महाराजांच्या वास्तव्याने पुनीत झालेला हा वाडा आहे.
बर.
आणि हा वाडा खाजगी स्वरूपातील आध्यात्मिक स्थान आहे.
बर बर.
आणि त्याचे जे मालक आहेत आता अविनाश वैद्य, आणि त्यांच्या तर वय चोपन्नच्या आसपास आहेत.
हम्म. बर. अच्छा.
आणि ते राहायला तर पुण्यामध्ये आहेत. नोकरी नोकरीमुळे ते हा व्यवसायानिमित्त पुण्याला आहेत.
व्यवसायाच्या निमित्ताने. बरं.
त्यांचे आजोबा यशवंत वामन वैद्य
बरं.
आणि त्यांची आजी सौ लक्ष्मी यशवंत वैद्य.
हम्म.
आणि शंकर महाराजांचा प्रवास म्हणजे शंकर महाराजांना वाडीची ओढ होती,
आपल्या नृसिंहवाडीची ओढ होती.
हा नरसिंहवाडीची.
बरं.
आणि पुणे टू मिरज ट्रेन असायची
हम्म हम्म हम्म.
आणि माधवनगरला स्टॉप होता पूर्वी.
बरं.
आता ते नाही, आता फिरून जायला लागते, म्हणजे सांगलीतून डायरेक्ट मग मिरज असं करायला लागते.
हम्म हम्म हम्म.
मग आता ह्या गोष्टीला शंभर वर्ष होऊन गेले.
अच्छा.
आणि महाराज त्यावेळी यायचे,
अरे वा.
पुणे टू माधवनगर उतरायचे, तिथून चालत यायचे.
हम्म हम्म. बरं.
आणि यायचे म्हणजे ती आजी जे महाराजांनी त्यांनी सेवा केल्यात, लक्ष्मी आजी आहेत ना,
अच्छा.
ते सात्या सराचं त्यांच्या ह्याच्यामध्ये हे होतं, वास्तव्य होतं थोडंफार.
हम्म हम्म हम्म
आणि ते आहे ना पण महाराज आले असतील त्यांच्या घरी.
हम्म. बरं.
आणि तो वाड्यामध्ये यायचे आणि त्या आजी त्यांच्या सेवा करणार, त्यांना जे काही लागतंय आणि महाराज त्यांच्याकडनं मागून घेणार हक्कानं.
हम्म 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 हम्म.
गरम गरम भाकरी, झुणका भाकरी
हो का? हम्म हम्म हम्म.
आणि हे आपलं काय ते कडबू, पुरणपोळीचं कडबू महाराजांना आवडायचे लय.
बरं.
आणि त्या आजी त्यांना करून द्यायच्या.
हम्म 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 हम्म.
आणि मग चहा, कोरा चहा घेणार गुळाचा.
हो का?
आणि तिथे एक पाळणा आहे जुन्या काळातला महाराजांचा, त्या पाळण्यावर त्यांनी बसत होते.
बरं. हा हा हा. अश्विनी ताईंनी सांगितलं तसं झोपाळ्यासारखा आहे तो.
हा, झोपाळ्यासारखं, म्हणून त्याला आम्ही नाव काय दिलंय, शंकर महाराज मठ पाळणाघर माधवनगर. कारण महाराजांची ती सगळ्यात मोठी हे निशाणी, आठवण आहे,
हा हा. विश्रांतीची जागा आहे म्हणजे.
विश्रांतीची जागा आहे आणि महाराजांचं वास्तव्यता आहेच.
अरे वा. हम्म.
आणि वाड्याच्या बॅक साईडला वैद्यवाडा आहे, वाड्याच्या बॅक साईडला विहीर आहे पाण्याची.
हम्म. बरं.
त्या विहिरीत महाराज आंघोळ करायचे. विहिरीमध्ये
हो का? अरे वा.
रहाट होता पूर्वी, रहाटानं पाणी घेऊन स्वतः महाराज आंघोळ करायचे.
हम्म. वा वा वा.
आणि इथून वाडीला माधवनगर ते वाडी तीस ते पस्तीस किलोमीटरचं अंतर आहे.
बरोबर.
अर्ध्या तासात महाराज तिथं चालत जायचे.
हो.
आणि सरस्वती महाराज, टेंबेस्वामी महाराज यांच्यावर गप्पा मारत नदी काठाला बसायचे महाराज, दिवसभर तिथं वाडीत असायचे.
हम्म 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 हम्म.
आणि वाडीच्या पलीकडच्या साईडला एक स्वामींचं मंदिर आहे जुनं,
बरं.
तिथं त्या मंदिरात पण महाराज स्वामींना भेटून परत रिटर्न चालत यायचे संध्याकाळी.
हो का?
हा, संध्याचा आणि संध्याकाळी मुक्कामला त्या ह्याच्यात पाळण्यावर असायचे महाराज.
म्हणजे पुन्हा तिथेच यायचे वै वैद्यांच्या वाड्यात.
पुन्हा तिथेच यायचे वैद्यांच्या वाड्यात आणि तिथं आराम करायचे महाराज.
हो का? अरे वा.
असं वर्षातून त्यांनी तीन ते चार वेळा यायचे.
हम्म हम्म हम्म
आणि तिथून परत रेल्वे रेल्वे स्टेशनवर यायचे.
हम्म.
आणि चमत्कार असा होता की ती कधी कधी रेल्वे चालू झालेली गती कमी व्हायची महाराज आलेले हे करून,
अच्छा, त्याची म्हणजे स्पीड कमी व्हायचं.
स्पीड कमी व्हायचं आणि महाराज त्या रेल्वेवर बसायचे.
हा हा हा.
आणि ते आजी आहेत ना, लक्ष्मी आजी म्हणून आहेत ना, ते आजोबा वगैरे त्यांना टाटा करून जायचे महाराज.
हा. हो का? किती छान.
हा, जाताना टाटा करून जायचे.
हम्म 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 हम्म.
आणि अ वाडा जसाचा तसा वाडा आहे, असा मजबूत आहे, असं वाटत नाही वाडा की त्या काळातला जुना वाडा आहे.
हो ना.
आतून एवढा वाडा हे दिसतोय, कारण महाराजां साक्षात तिथं बसलेलेच आहेत ना.
हो ना, खरंय खरंय, त्यांचं वास्तव्य तिथे आहे.
आणि बाहेर एक बाहेर एक औदुंबराचं झाड आहे.
बरं.
ते झाड आता साठ सत्तर वर्षाच्या आसपासचं आहे. पण तिथं त्यांनी महाराजांनी वैद्यांना सांगितलं, इथे तुम्ही पादुका स्थापन करा.
हम्म हम्म हम्म. अच्छा. हो.
हा, मग त्या त्यांनी वैद्यांनी त्या पादुका स्थापन केल्या महाराजांच्या आज्ञेनं.
बरं. हा हा. पाषाणाच्या पादुका मला वाटतं व्हिडिओत आहे.
पाषाणाच्या, हा पाषाणाच्या पादुका.
हा हा. हम्म हम्म.
आणि जे वैद्यांना आजोबांना सांगितले, तू काळजी करू नकोस म्हणले महाराज,
हम्म हम्म हम्म.
तुझी मी तुझ्या पिढींचे मी घर चालवेल म्हटले महाराज, उद्धार करतो.
उद्धार करतो.
मग ते पुण्याला वैद्य आजोबा, मग त्यांचा मुलगा, मग त्यांचे नातू म्हणजे अविनाश वैद्य अविनाश वैद्य ते तुम्हाला म्हणलं नाही का चोपन्न त्यांचं वय आहे, ते नोकरीला, त्याची मिसेस नोकरीला, आणि नंतर आता त्यांचा मुलगा वरुण वैद्य म्हणून आहे, तो पण नोकरीला.
हं, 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 हं. बरोबर, बरोबर. अच्छा.
म्हणजे चार पिढ्या नोकरीमध्ये त्यांच्या महाराजांनी गेल्या.
अरे वा.
आणि वैद्यांचे मोठे भाव आहेत, शेखर वैद्य म्हणून आहेत,
हं, हं.
ते पण आहेत. म्हणजे ही फॅमिली आहे शेखर वैद्य, अविनाश वैद्य वगैरे.
बरं, बरं.
यांचं भाग्य एवढं थोर आहे की यांच्या घरी महाराज राहिला.
हो ना. किती कमाल आहे ना.
हा हो हो.
आणि ही माहिती पण नाहीये हो बऱ्याच, म्हणजे माहितीच नाही लोकांना.
आणि त्यांचे काका त्यांचे काका नाथा काका म्हणा, नाथा वैद्य,
हं, हं, हं.
अ त्यांनी पण आता मला वाटते पंच्याऐंशीच्या पण पुढचे असतील, नव्वद नव्वद पंच्याण्णवच्या आसपास असतील त्यांनी पण.
अच्छा. हं, हं.
त्यांनी लहानपणी महाराजांना पाहिलंय.
अरे वा.
ते पुण्यात आहेत, सदाशिव पेठ मध्ये आहेत.
बरं.
आणि आता वैद्य फॅमिली धायरीमध्ये आहे, पुण्यामध्ये.
बरं, बरं, बरं.
आणि वैद्य इथे येतात कधी दर पौर्णिमेला न चुकता वाडीचं दत्त महाराजांचं दर्शन घेऊन आपल्या ते शंकर महाराज दर्शन घेतात आणि निघतात पुण्याला.
हं, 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 हं. हो ना. किती छान.
आणि त्यांना कसं तिकडं नोकरी, त्यांचा ते फॅमिली वगैरे असल्यामुळं त्यांना इथं जमत नाही ना, म्हणजे असं सेवेला.
बरोबर.
मग त्यांनी त्यांचं ते काम करून येतात, दर पौर्णिमेला येतात, महाराजांचं हे करतात.
हं, हं, हं.
हा, आणि आधीमध्ये त्यांना असं वाटलं की एक चक्कर टाकून जातात त्याने महाराजांच्या इथं.
हो ना. हा.
हा, आणि काय झालंय तर महाराज त्या औदुंबराच्या अ झाडापाशी पण बसत होते,
हो का?
पाळणार पण बसायचे थोडा वेळ त्या औदुंबर झाडापाशी असं तिथे शांत बसायचे. मग त्यावेळी औदुंबर झाड नव्हतं ते, नंतर औदुंबर झाड तिथं हे झालं.
हं, हं, हं. बरं. हा हा हा.
हा, म्हणजे ती अशी माहिती आहे त्या झाडाची.
हो, हो, हो.
आणि ती विहीर जे आता जे पाणी आहे ना,
हं.
अ प्रत्येक प्लॉटमध्ये इथं पाणी आहे विहिरीचं,
हो ना.
पण त्या विहिरीचं पाणी एकदम स्वच्छ आहे अजून.
म्हणजे इतर प्लॉटमध्ये ज्या विहिरी आहेत त्याच्यापेक्षाही.
इतर प्लॉटच्या विहिरीत त्याच्यापेक्षाही भरपूर पाणी स्वच्छ आहे.
काय कमाल आहे ना.
हा, आणि अजून त्याच्यामध्ये गोडवा आहे. तर महाराजांनी तिथं आंघोळ केलेली आहे साक्षात.
हो ना. खरंय, खरंय.
आणि पूर्वी रहाट होता तो आम्ही बदलला. तिथं ते वैद्यांनी वैद्यांना सांगून वैद्यांनी तिथं जाळे वगैरे मारून घेतलेले, विहीर स्वच्छ करून घेतली आम्ही सगळ्यांनी मिळून.
हं, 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 हं. बरं.
आणि मग ते अ जसं तसं ठेवलं, आता तेच पाणी आम्ही अ आपलं मर धुण्यासाठी यासाठी यासाठी वापरतो.
अभिषेकासाठी म्हणा किंवा तीर्थ म्हणून वापरत अस.
हा हा अभि अभिकास अभिषेकासाठी तीर्थ म्हणून वापरतो. मग त्या पाण्याची पण प्रचिती भरपूर लोकांना ये हा येते.
अच्छा. हो ना.
काही लोकांचा बीपी कमी झाला तर ते पाणी दिले की श्रद्धेनं महाराजांची जेवढी भक्ती आहे तेवढं त्या लोकांना रिझल्ट त्याचा आलेला आहे पाण्याचा.
हा. हा. किती छान. वा.
हा, आणि असं एकदम जुनं दगडे बांधकाम आहे, पण असं वाटतच नाही त्या काळातला तो वाडा आहे.
हम्म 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 हम्म.
एवढं त्या वाड्याचं या वैशिष्ट्य आहे.
खूप प्रसन्न आणि छान वाटत असेल ना आतमध्ये, महाराज प्रत्यक्ष असल्याने.
हो होय. आणि जो व्यक्ती कोण इथं येऊन जाईल
हम्म हम्म.
त्यांच्या तोंडातून एक अरे वा किती शांत जागा, इथून उठूनच वाटत नाही जागेवर.
हो ना. हा हा. किती छान.
काही काही लोक बोलत बसले की दोन दोन तास किंवा असे शांत बसू का म्हणतात, मला ध्यान करायचं आहे.
हम्म.
आम्ही त्यांना म्हणते बसा, देवादरबारात बसायला काय नाही, पण कसं आहे एवढी जागा शांत वाटते ना, इथं आल्या ना तुमच्या डो जे डोक्यामध्ये जे काही चक्र अडकलेले असतात, काही तुम्हाला त्रास होतो ना, तो इथं निघण्याचा मार्ग लगेच सापडतो.
हम्म हम्म हम्म. हो ना. खूप छान.
हो हो.
नाही, या मठाबद्दल खरंच मला पण माहिती नव्हती, पण अश्विनीताईंच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचता आलं. आणि स्वामी सेवेकरांना पण म्हणजे मी सुद्धा विनंती करेन की ज्यांना शक्य त्यांनी जरूर या मठाला भेट द्यावी आणि खरंच शंकर महाराजांचे आशीर्वाद घ्यावेत की जिथं प्रत्यक्ष शंकर महाराज विश्रांतीसाठी विसाव्यासाठी थांबत होते, तो खरंच किती प्रासादिक वाडा असेल.
हम्म हम्म. हो हो, नाही खरंच आहे, खरंच आहे. आणि वाड्याचं अजून एक ह्या वाड्याचं वैशिष्ट्य आहे.
हम्म.
पूर्वी काही लोकांना माहित नव्हतं हा वाडा.
बरोबर.
ह्या वाड्यात येऊन गेलेले आहेत पूर्वी, ज्यामध्ये अ ह्या वाड्याचं गोंदवलेकर महाराज येऊन गेलेले आहेत,
हो का?
आपले माधवा पाटील महाराज येऊन गेले आहेत.
हम्म हम्म.
सायकलवरून त्यांनी वाडीतून इथे येत होते,
अच्छा, नरसोबाच्या वाडीवरून.
नरसोबा वाडी वाडीतून सायकलवरून यायचे त्यांनी त्या टायमाला.
हम्म हम्म हम्म.
काय काय एखाद्या लहान मुलाला पण ते घेऊन यायचे, डबल सीट चालवायचे एवढ्या लांब सायकल.
हो का? अरे बापरे.
हा, ते महाराज येऊन गेलेले आहेत.
हम्म हम्म.
इथं एक अवल्या पुरुष दावीद महाराज आलते,
हम्म हम्म हम्म.
ते येऊन गेलेले आहेत.
बरं.
चिले महाराजांचे शिष्य माऊली म्हणून आहेत,
हम्म.
ते इथं उत्सवाला नेहमी असायचे दर अष्टमीला, दुर्गाष्टमीला.
हो का?
हो हो हो.
हा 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 हा. वा वा वा. खूप छान.
आणि इथं जे बरेच बाहेरून साधू संत आले
हम्म.
तर ते वाड्यात बसले की अरे वा काय वाडा म्हणतात त्यांनी.
बरोबर आहे ना. खूपच म्हणजे पुण्यवान असं आणि खूप प्रासादिक असं ठिकाण झालेलं आहे ना ते, की लोक येऊन गेले.
आणि ठराविक लोक कोकणातून इथे यायचे किंवा पन्हाळाचा ते गरम पाण्याचा झरा म्हणून आहे तिथून दावीद महाराजांना काही काही लोक भेटायला येत होते इथं.
हम्म. बरं.
तर साक्षात इथं शंकर महाराजांना इथलं दर्शन घेणार, त्या पादुकांचं पाळण्याचं दर्शन घेणार.
हो ना. हा हा.
ते दर्शन घडले की त्यांना दावीद महाराज शंभर टक्के भेटणारच.
वा.
काय आणि ते लोक स्वतः सांगणार की दादा एरवी आम्ही जर असं दावीद महाराजांकडे गेलो तर आम्हाला ते सापडणार नाही, मग आम्ही त्यांना शोधणार, मग ते कोणाच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहे का बघणार, कोणाच्या घरी आहे का बघणार, पण इथं आलं की दावीद महाराज साक्षात भेटणार.
हम्म हम्म हम्म. हा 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 हा. बरोबर. वा.
किती छान.
शंकर महाराज दर्शन झाल्याशिवाय ते म्हणणार आम्हाला दाहीर महाराज भेटत नाहीत.
हम्म. गुरूंचं दर्शन झाल्याशिवाय शिष्याची भेट होत नाही असं असेल ना?
हा हा नाही असं खरंच आहे ते. नाही ते का दाहीर महाराज शिष्य नाहीत, पण ते अवली आहेत.
हा हा. नाही का? हा.
ते माधुरमध्ये त्यांचा पंचवीस वर्ष भरपूर प्रवास झाला त्यांचा.
बरं. हम्म हम्म हम्म.
ते एक वकील पण होते आणि त्यांना प्रचिती दत्त महाराजांची प्रचिती त्यांना साक्षात त्यांना लोक आता दत्त महाराज पण म्हणतात.
बरं. हो.
त्यांची पुण्यतिथी होऊन आता तेरा वर्षाच्या आसपास झालेले
अरे बापरे. हम्म हम्म हम्म.
आहे पुण्यतिथी. आणि त्यांचं दर्शन घ्यायला ते लोक येणार ना, तर पहिला इथलं दर्शन घेणार
हम्म. हा हा हा.
आणि त्यांच्यावर जाणार.
बरं बरं बरं.
आणि वाड्याचं अजून एक वैशिष्ट्य आहे, अ शंकर महाराज
खूप. हम्म हम्म.
ज्या भक्तांना म्हणजे इथं वाड्यापर्यंत ते डायरेक्ट ऑन the spot इथं आलेले आहेत माधवनगरमध्ये आणि वाड्यासमोर येऊन थांबलेले आहेत.
हो का? अरे वा. म्हणजे फारशी माहिती नसताना सुद्धा ते आणलेलं आहे.
आणि नसताना डायरेक्ट इथं आल्यात. बाबा एक समजले शंकर महाराज स्थान माधवनगरला आहे, तर सुरुवात त्यांची इथून झाल्या.
हा हा.
माधवनगरच्या आता सात मोठ्या मोठ्या पेठ आहेत.
बरं.
मग त्यांनी सुरुवातीच्या पेठमधून जर लास्टला यायचं असलं तर त्यांनी डायरेक्ट लास्ट पेठमध्ये झाल्यात.
हम्म हम्म.
त्यांनी आधीमध्ये थांबलेच नाहीत, कोणाला विचारलं नाहीत.
हो का? हा. कमाल आहे.
हा असं पण झालं. आणि काय काय भक्त असे आहेत ना की परीक्षा घेतात ना महाराज, वाड्याच्या बाजूने दिवसभर फिरून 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 मग नंतर त्यांना वाडा सापडला.
हा. बरोबर. अच्छा, म्हणजे जवळच असतात पण त्यांना लगेच मिळत नाही वाडा.
लगेच नाही नाही मिळत नाही.
<laughs> गंमत आहे ना?
हा हे वाड्याचं वैशिष्ट्य आहे, वैशिष्ट्य आहे.
वैशिष्ट्य आहे. हम्म. ते खरंय. खूप छान माहिती आहे.
आणि भरपूर आणि महाराजांचे एवढे तर वाड्यामध्ये अनुभव येतात ना, भरपूर येतात अनुभव.
हम्म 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 हम्म. नाही दादा, तुम्ही ना एक एक व्हिडिओमध्ये हे अनुभव नक्की सांगत चला, आपल्या स्वामी सेवेकरांना जरूर ऐकावेसे वाटतील ते.
काय सांगणार सांगणार.
तू अवदुंबर दत्त दिगंबर त्रिलोकधारी श्री स्वामी समर्थ. त्रिलोकधारी श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.